जेवताना जर ताटामध्ये लोणचं, चटणी वगैरे असेल तर तोंडाला चव येते खाण्यासाठी. तर अशीच आपण आज लसूण चटणी बनवणार आहोत, जी पोळीबरोबर भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तर एकदा नक्की बनवून बघा. साधी सोपी रेसिपी आहे, साहित्यही खूप कमी लागतं, पण जेवणाची चव अप्रतिम होते. जेवताना तोंडी लावलं की तोंडाला चवही खूप चांगली येते. तर इथे एक लोखंडी कढई घेतली, त्यामध्ये मी घेते आधी तीळ, दोन चमचे मोठे तीळ घेतलेले आहेत. थंडीमध्ये आवर्जून तीळ वगैरे खावे, त्यामुळे पौष्टिक असतात म्हणून मी दोन चमचे तीळ घातलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण नक्की घालून बघा, चवीला चटणी खूप छान लागते. तर तीळ थोडेसे आपल्याला हलके भाजून घ्यायचे आहेत, आपल्याला काही लालसर वगैरे करायचे नाही. थो-, थोडासा हलकासं बघा इथे चटकायला लागलेत, म्हणजे काय होतं ह्याचा ओलसरपणा जर असेल तर तो निघून जातो आणि आपली चटणी जास्त काळ टिकते. त्यामुळे आपण सर्व साहित्य हलकंसं भाजून घेणार आहोत. तर तीळ बघा असे उडायला लागलेले आहेत, त्यानंतर काढून घेतले आहेत. आता इथे मी सहा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, बेडकी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे चव ही आणि म्हणजे तिखटपणाही येतो आणि रंगही येतो आपल्या चटणीला. तर मिरच्या थोड्याशा तोडून घालते मी, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातील. इथे आवडत नसेल तुम्हाला तिखटपणा कमी तर मग तुम्ही यातल्या बिया काढून टाकलात तरी चालेल, पण लसूण चटणी वगैरे कशी थोडी तिखट असली का खाण्यासाठी बरी लागते, म्हणून थोडंसं मी मिरच्या काढलेल्या नाही, मिरच्यांमधल्या बिया काढल्या नाहीत, तशाच आपण हलक्या भाजून घेणार आहोत. तर बघा आपल्या मिरच्याही थोड्याशा हलक्याशा भाजल्या गेल्या आहेत, थोडा वरती वरती असे काळपट असे डाग आलेले आहेत, म्हणजेच आपल्या मिरच्या भाजल्या गेल्या आहेत. कारण मिरच्या थोड्या ओलसर असतात, त्यामुळे जर डायरेक्ट तुम्ही वापरलात तर लसूण चटणी आपली लवकर खराब होईल, जास्त दिवस टिकणार नाही. तर आता असं थोडेसे डाग आल्यानंतर मी लसूण मिरच्या काढून घेतल्या आहेत आणि इथे लसूण घेतलेले आहेत, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोड्यांची सालं काढलेली आहेत, थोड्या लसणाचे सालं असेच ठेवलेले आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण सगळ्या लसणाची सालं ठेवलात तरी चालेल, त्यामुळे ही चटणीला खूप छान येतं लसणाच्या पाकळीसहित वापरली तर. थोडंसं आपण लसूणही भाजून घेणार आहोत. तर गॅस इथे एकदम मंदवरती ठेवलेला आहे आणि मंद गॅसवरती आपण बघा बघू शकता लसणांवरतीही थोडासा असा हलकासा कलर येत चाललेला आहे. तर हे सर्व साहित्य भाजून घेणं खूप गरजेचं आहे जर तुम्हाला जास्त दिवस ल चटणी टिकवायची असेल तर. आता ही लसूणही आपण काढून घेऊया. आता इथे घेतलेल्या एक खोबऱ्याची वाटी मी मोठ्या आकाराची अशी तुकडे करून घेतलेली आहे, तेही आपण आता खोबरंही थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. अगदी थोडा वेळ लागतो ही चटणी बनवायला, पण तुम्ही पटकन बनवून ठेवलात तर महिना दोन महिने ही लसणाची चटणी टिकते आणि झटपट तुम्ही खाऊ शकता. भाजी काय नसेल तर पटकन तुम्ही पोळीवरती ही चटणी घेऊन खाऊ शकता, मस्त लागते चवीला.
तर बघा खोबरंही थोडंसं हलकंसं भाजलेलं आहे, थोडे थोडंसं डाग आलेले आहेत वरती. तर आता हे खोबरंही आपण जास्त लालसर वगैरे करायचं नाही आपल्याला. तर इतपत हे खोबरं भाजलं गेल्यानंतर मी आता काढून घेते. तर आता हे सर्व साहित्य आपण पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा मिक्सरमध्ये याला थोडीशी भरड करू तेव्हा ते मिक्सर जार आपलं गरम होणार नाही. तर सर्व साहित्य आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, सर्व साहित्य थोडं थोडं तरी भाजून घ्या, म्हणजे आपली लसूण चटणी ही चवीलाही अप्रतिम लागते आणि जास्त काळही टिकते. तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला साहित्य अजून ॲड करायचे. तर इथे मी थोडीशी चिंच घालते, ही ना चटणी थोडीशी आंबट गोड अशी मस्त लागते चवीला, थोडीशी आंबट असेल तर चवीनुसार इथे मीठ घालते, किंवा तुम्ही थोडंसं यामध्ये गूळ घातला तरीही चालेल, तुम्हाला आवडत असेल तर, मी नाही घालत आहे. आणि एक चमचा इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, यामुळे ना कलर खूप छान येईल. तिखटपणासाठी तर आपण लाल मिरच्या वापरल्याच आहेत. आता हे सर्व आपल्याला ना मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं, एकदम पावडर करायची नाही आहे. बघू शकता असे खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडेही तुम्हाला दिसत असतील. इतपत अशी जाडसर ठेवायची आहे. बघा हे खूप सारे बा छोटे छोटे तुकडे दिसत आहेत, त्यामुळे खोबरं किसून नाही घ्यायचं, असे पा तुकडे बारीक तुकडे करून घ्या, म्हणजे असे जाडसर कण राहिले ना खाण्यासाठी खूप छान लागतात. आणि बघू शकता लसूणची आपण पाकळ्यासहित घा सालीसहित घातल्या होत्या, त्यामुळे त्याची सालही दिसत आहेत आणि चवीला ती खूप छान लागतात. तर ही लसूण चटणीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बनवा आणि गरम गरम ही भाकरीबरोबर ही लसूण चटणी वगैरे खूपच छान लागते. कुठे तुम्ही प्रवासाला वगैरे जाणार असाल तरीही तुम्ही ही चटणी बनवून नेऊ शकता, अगदी अजिबात खराब होत नाही. तर नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. मस्त अशी लसूण चटणी, तिखट झणझणीत अशी ही लसूण चटणी.